श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, या 6 राशींवर बाप्पाचा आशीर्वाद राहणार आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन होईपर्यंत ह्या कोणत्या राशी आहेत त्यांना आर्थिक लाभ होणार आहे, चला तर मग जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पवित्र काळात बाप्पाच्या कृपेचा वर्षाव होणार आहे, तो काही मोजक्या राशींवर होणार आहे. 6 भाग्यवान राशींना या काळात केवळ आनंद, सुख, संपत्ती नाही तर करिअर, व्यवसाय, प्रेम संबंधामध्ये मोठे बदल अनुभवायला मिळणार आहेत. त्यामधील 6 राशी कोणत्या आहेत, चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1ची राशी आहे मेष राशी. गणेश उत्सवाचे हे सर्व दिवस मेष राशीच्या लोकांसाठी सुवर्ण संधी ठरणार आहेत. बेरोजगार लोकांना नोकरी, करिअरमध्ये प्रगतीचे दारे खुले होणार आहेत. आर्थिक स्थिती मजबूत होणार असून नवे उत्पन्नाचे स्रोत मिळू शकतात. व्यापारासाठी नवा प्रकल्प आणि धाडसी पाऊल फायदेशीर ठरेल. नंबर 2 वृषभ राशी. गणेश उत्सव काळात वृषभ राशीवाल्यांना बँक बॅलन्स झपाट्याने वाढण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये धावपळ वाढेल, पण तिचे फळही गोड असेल. अचानक पदोन्नती किंवा प्रतिष्ठेत वाढ होऊ शकते. विदेशात नोकरीचे स्वप्न बघणाऱ्यांचीही इच्छा पूर्ण होऊ शकते. विरोधक मागे पडतील आणि प्रेमसंबंधात गोडी वाढेल आणि तुमचे नाते फुलेल. नंबर 3ची राशी आहे सिंह राशी. हा काळ सिंह राशीसाठी आनंददायी ठरणार आहे. एखादी मोठी खुशखबर मिळू शकते, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात. व्यापारात प्रचंड नफा, नोकरीत यश तसे प्रेमात नवीन जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. मात्र आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. नंबर 4ची राशी आहे वृषभ राशी. या काळात वृषभ राशीवाल्यांना करिअरमध्ये झेप घेण्याची संधी आहे. मेहनतीचे फळ मिळून पद प्रतिष्ठा वाढणार आहे. नवीन नोकरी किंवा पुरस्कार मिळण्याचे योग आहेत. व्यापारातही योजनांना यशस्वी ठरेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि अविवाहितांना योग्य जोडीदार मिळू शकतो. मकर राशी. गणपती महाराजांची मकर राशीवर विशेष कृपा होणार आहे. प्रॉपर्टी, वाहन खरेदी योग आहे. न्यायालयीन प्रकरणामध्ये विजय, कामात भाग्याचे सहकार्य आणि कुटुंबात सुख समृद्धी वाढणार. या काळात मिळणारी मोठी उपलब्धता आयुष्यातील दिशा बदलू शकते. मीन राशी. हा काळ मीन राशीसाठी विवाह व करिअर दोन्हीसाठी शुभ आहे. ज्याचा विवाह ठरत नाही त्यांना जोडीदार योग्य मिळण्याची शक्यता आहे. पदोन्नतीची संधी, समाजात मान सन्मान आणि लोकांमध्ये प्रतिष्ठा मिळेल. अडकलेली कामे मार्गी लागतील आणि सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तर मंडळी, तुमची रास या 6पैकी एखादी असेल तर सज्ज व्हा, कारण गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत बाप्पा तुमचे आयुष्य. तर मित्रांनो, हे होते आपले राशी भविष्य. तुमची जर याच्यामध्ये रास असेल तर नक्कीच तुम्ही आनंदी होऊ शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.